नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जिल्हा नांदेड येथील शेत सर्वे नंबर 118/2 मधील खरेदी केलेली मोकळी जागा प्लॉट ग्रामपंचायत चिखली येथील 8 अ रजिस्टरवर नोंद करण्यासाठी ग्रामसेवक प्रेमसिंग आडे, ग्रामपंचायत मांडवी, अतिरिक्त पदभार ग्रामपंचायत चिखली यांना भेटले असता त्यांनी तक्रारदाराचे सदरचे शासकीय कामासाठी तक्रारदार यांना रुपये 5,000ची मागणी केली. सदरची रक्कम रुपये 5,000 ही लाच असल्याचे तक्रारदार यांना खात्री झाल्याने व त्यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेड येथे तक्रार दिली. आज दिनांक 23/4/2024 रोजी आरोपी लोकसेवक ग्रामसेवक आडे यांनी तक्रारदार यांना शासकीय पंचासमक्ष रुपये 5,000 लाचेची मागणी केली. त्यानंतर पंचासमक्ष लाचेची रक्कम रुपये 5,000 स्वतःचे राहते घरी गोकुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेडच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले आहे. आरोपी लोकसेवक प्रेमसिंग मोतीराम आडे यांना ताब्यात घेण्यात आले असून पोलीस स्टेशन किनवट, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे.